Ambernath शहरात अनेक रिक्षाचालक विनापरवाना आणि लायसन्सशिवाय रिक्षा चालवत आहे, ज्यामुळे शहरातील परवानाधारक रिक्षाचालक आणि नागरिकांना त्रास होत आहे. जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेने या समस्येवर त्वरित आणि ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे. संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांनी सांगितले की रिक्षाचालकांच्या अनधिकृत पद्धतीने रिक्षा चालवण्यामुळे परवाना असलेल्या चालकांना साईड भाडे घेत असलेले अनधिकृत रिक्षा चालक त्रास देत आहे. पाटील यांनी आधीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पोलीस प्रशासन, वाहतूक प्रशासनाकडे या संदर्भात तक्रारी दाखल केल्या होत्या, परंतु त्यानंतर काही तात्पुरती कारवाई करण्यात आली होती, परंतु कोणतीही ठोस कारवाई केली गेली नाही. अंबरनाथ शहरात सुमारे 8 ते 10 हजार रिक्षाचालकांकडे परवाना, लायसन आणि बॅच आहेत, तर 20 ते 25% रिक्षाचालक लायसन्सशिवाय रिक्षा चालवत आहेत. यामुळे रस्त्याच्या कडेला उभे राहून साईड भाडे घेणारे रिक्षाचालक नियमांचे पालन करणाऱ्या चालकांना अनावश्यक ताटकळवतात. त्यामुळे आज संघटनेच्या माध्यमातून रिक्षाचालकांनी निर्णय घेतला की परवानाधारक रिक्षाचालक सुद्धा रस्त्याच्या कडेला उभे राहून प्रवासी भाडे भरून धंदा करणार असल्याचा निर्णय सांगितलाय. पाटील यांनी प्रशासनाला चेतावणी दिली आहे की विनापरवाना लायसन्स चालकांवर त्वरित कारवाई केली जावी, जेणेकरून शहरातील रिक्षा व्यवसाय सुरळीत आणि नियमानुसार चालू राहील.
आम्ही गेल्या 7 ते 8 महिन्यापासून, म्हणजे वर्ष व्हायला आला, आम्ही वारंवार प्रशासनाला, आपला ट्रॉफिक ऑफिस असो, ACB office असू दे, परत मुख्यमंत्री साहेब जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला पण त्यांच्यापर्यंत आम्ही पत्र पोहोचवलं होतं का अंबरनाथच्या सर्व रिक्षा चालकांना, अंबरनाथ ईस्ट असू दे किंवा वेस्ट असू दे, रिक्षा चालकांना खूप संकटाला सामोरे जायला लागतंय. कारण की अंबरनाथमध्ये एवढ्या रिक्षा वाढल्यात आणि त्याच्यामध्ये एक 20 ते 25% रिक्षा या स्क्रॅप रिक्षा आहेत आणि विदाऊट लायसन्स बॅचवाल्या रिक्षा आहेत. याच्यावरती आम्ही शासनाकडे वारंवार तक्रार करतो की याच्यावरती काहीतरी कठोर कारवाई करा, पण कारवाई न करता त्यांना पोटाशी घालून, त्यांना जवळ करून त्यांना धंदा करायला ते लोक चान्स देतात. ते माझी नेहमी मागणी असते का अंबरनाथ स्टेशन परिसरात ईस्ट असू दे किंवा वेस्ट असू दे, इथे 2 बीट मास्टर आणि 2 ट्रॉफिकवाले इथे द्या, जेणेकरून या गोष्टीवरती आळ बसेल. पण पोलिसांचा नेहमी याच्यावरती दुर्लक्ष असतो. 5 मिनिटासाठी बीट मास्टर येतात आणि त्याची हजेरी लावतात आणि निघून जातात, आणि ट्रॉफिकवाले सकाळी एक राऊंड मारतात, 2 मिनिटं थांबतात आणि निघून जातात. माझी पोलीस प्रशासनाला, ACP साहेब असतील, DCP साहेब असतील, सीपी साहेब असतील ट्रॉफिकचे, त्यांना मागणी आहे, कारण की अंबरनाथच्या नागरिकांना पण खूप त्रास आहे आणि रिक्षा चालकांना आज 8 ते 10 हजार रिक्षा चालक आहेत, त्यांना एवढा जेवढा हे 20%, 10%, 15% रिक्षा चालकांचा एवढा त्रास आहे का आम्ही एक एक दोन दोन तास लाईनीला स्टँडला रिक्षा लावून दोन दोन तास थांबून आम्हाला पॅसेंजर भेटत नाही. आणि हे साईड भाडे भरणारे हे साईडला स्टँड बनून विदाऊट लायसन्स बॅच स्क्रॅप रिक्षावाले साईडला गाड्या लावून पाच पाच सहा सहा सीट भरून घेऊन जातात आणि एक एक तास जे थांबतात त्यांच्यावरती अन्याय होतोय. म्हणून आम्ही असं डिसिजन घेतलंय, अंबरनाथ मधले लादी स्टँड असतील, पॉरलाईन स्टँड असेल, गावदेवी स्टँड असेल, मेन स्टँड असेल, आजपासून जोपर्यंत आम्हाला ईस्ट आणि वेस्ट आम्ही 2 हवालदारची मागणी, ट्रॉफिकवाल्यांची मागणी केली होती आणि 2 बीट मास्टरची मागणी केली होती. जोपर्यंत अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट एक हवालदार आणि एक बीट मास्टर आम्हाला 24 तासासाठी भेटत नाही तोपर्यंत आमचे जेवढे स्टँड आहेत ते आजपासून बेमुदत बाहेर धंदा करतील, एवढं मी तुम्हाला सांगतो. म्हणून युनियनचे सर्व पदाधिकारी सगळ्यांनी असा डिसिजन घेतला. रिक्षा चालकांचं ऐकणं हे युनियनचं काम आहे. रिक्षा चालकांनी सांगितलं का आज आम्ही बाहेर आम्ही बाहेर धंदा करतो, तसं आम्ही युनियनच्या मार्फत असं आंदोलन म्हणून बाहेर धंदा करायचं ठरवलंय. पण प्रशासनाने पोलिसांनी याच्यावरती जर लवकरात लवकर मार्ग काढला नाही तर ह्या ज्या 7 ते 8 हजार रिक्षा अंबरनाथ आणि अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट ह्या सगळ्या बेमुदत बंद करून ट्रॉफिक ऑफिसला आम्ही बेमुदत असा तिकडे धरणे आंदोलन असा करण्याचा ठरवणार.